काय चाललंय ताई? काही नाही, निवांत आहे. तुमचं काय चाललंय ज्ञानेश्वर दादा? ताई, खूप अवघड परिस्थिती झाली आहे आणि मी एका बाईचा मार खाल्लेला आहे. हाताला काट्या मोडलेल्या आहे. माझा खूप हात दुखत आहे. फ्रॅक्चर झालेला आहे. हो का? का मारलं बरं? का मारलं ज्ञानेश्वर दादा? का बा मारले का बाईने तुम्हाला? तुम्ही काय कांड केलं का?
ताई, मी माझ्या बहिणीच्या भावाला समजून सांगत होतो. बहिणीच्या का वहिनीच्या दादा? मी तिला खरोखरच सांगायला गेलो तर तिने मला माघारी म्हणून हाणलं आणि खूप वाद झालेला आहे. बहिणीच्या भावाला म्हणजे वहिनीच्या भावाला का? ज्ञानेश्वर दादा, मेसेज नका हटवू. जय भीम, जय भीम. वाघमारे दादा, खूप दिवसानं आले बरं. खूप दिवसाने आले लय. का बरं, इतके दिवस कुठं होते? ताई, माझ्या बहिणीच्या मुलाला सांगायला गेलो होतो आणि त्या बाईने फोन ऐकला. ती माझ्या माघारी घरच्यांना सांगायला गेलो. तिने मला आणि मी त्यांच्या घरी घरपोच करायला गेलो होतो. तिने मला काठ्या हाय. हो का? बरं बरं. नमस्कार नमस्कार. बोला कांबळे साहेब, कसे आहेत? आता फोन नाही इकडे कामात होतो जरा. सोशल मीडियापासून लांब. सोशल मीडियावर हो का? का बरं? आणि मग कसे आहेत? खूप दिवसांनी आले, कसे आहेत तुम्ही? आणि चहा पिला का?
लाईक करा सगळे. हो का? तुम्ही लय लवकर विसरून जाता बापा गाव माझं. ताई, आमच्या गावात शिवजयंती आहे. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे का शिवजयंती? खूप खूप धन्यवाद आणि माझ्याकडून सुद्धा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्ञानेश्वर दादा, चहा पिला का? कांबळे साहेब, चहा पिला का तुम्ही? माझं ना हिंगोली आहे गाव. हिंगोली, हिंगोली जिल्ह्यामध्ये आहे माझं गाव. हो, आताच पिला. हो का? बरं बरं. मुलगी बघितली का लग्नासाठी? हो, बघितली बघितली. या मुलगी बघायचा कार्यक्रम ठेवत आपण. हो, मी पिला आहे. आत्ताच डोकं बनबन करू लागलं म्हणून मी आताच पिला. बघून ठेवली आहे.
सेंदर केलं सेंदर.
काळ सावळी आहे बरं. पसंत आहे का तुम्हाला? हा. तुम्हाला का सांगा, आत्ताच बघते. तुमच्यासाठी बघूता कांबळे साहेब, तुमच्यासाठी बघूता लवकरच. काय जॉब करता सांगा. शुभमंगल सावधान. लग्न आहे आहे, तुम्हाला बघूनच ठेवलेली आहे. तुम्ही हो म्हणा फक्त. लग्न झालं का काय वाघमारे दादा? आम्हाला बोलिवलं नाही बरं. गुपचूप गुपचूप केल्या का? चालेल मला. हो का? <laughs> या मग, कधी येत आहे बघायला? आहे आहे. हो का? मुलगा काय करते म्हणजे काय सांगू? सांगा बरं. आणि तुम्ही आधीच खूप दिवसानं आले, असं जमतं का मग कुठं?
सिव्हिल इंजिनियर आहे. हो का? बरं बरं. जामखेड तालुक्यातील रोजवडी आहे गाव आहे. हो का? बोला ना ज्ञानेश्वर दादा. बरं बरं, बघतो बघतो. काही शेतकऱ्यांना कोण मुलगी देत आहे? अवघड परिस्थिती आहे शेतकऱ्यांच्या मुलाची. हो का? नोकरी नोकरी पाहिजे. तुमचं झालं का ज्ञानेश्वर दादा लग्न? तुमचं झालंय वाटतं लग्न. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. गेले का वाघमारे दादा? शेतकरीला कुणाची मुलगी देत नाही, अवघड ते आहे. नाही नाही, तसं काय नाही आहे. पण मुलगी किती शिकली? मुलगी 12वी. 12वी शिकले. चलते का बघा बरं. 12वी शिकलेली आहे. आता शेतकरी ट्रेंडमध्ये चालले तर ज्ञानेश्वर दादा. पहिलं होतं ते शेतातल्या नको, आता शेतकरी शेत बघून द्यायला. शेत, नोकरी सकरी सगळं पाहिजे घरदार. महाराष्ट्रात मुलीचे प्रमाण कमी आहे, त्यांना नोकरदार नवरा पाहिजे. असू द्या, पुढे आम्ही शिकू. हो का? <laughs> बरा बरा, शिकवा मग, शिकवा शिकवा.
नाही ताई, कुठे लग्न झाले नाही. बापरे, तुमचं लग्न झालं नाही आणखीन? आणि किती सबस्क्रायबर झाले ज्ञानेश्वर दादा? 1 लाखाच्या जवळजवळ गेले का? नाही, खरंच बोलत आहात की मस्करी? नाही हो, मस्करी नाही. वाघमारे दादा, मला वाटलं झालं तुमचं लग्न, लग्नात बिझी आहे वाटलं. <laughs> आणि तुम्ही येईना झाले होते ना, किती दिवस झालं. मला असं वाटलं लग्न झाले तुमचं. आता आम्हाला पेढेच खायचं काम आहे लग्नाचे. नाही हो ताई, मला वाटलं लग्न झालंय तुमचं. होईल होईल आता दिवाळी पस्तोवर. नाही, दिवाळीपासून नाही, उन्हाळ्यात आता. हो, पाहिजे, शेती पाहिजे, बंगला पाहिजे. हो ना, तेच तर म्हणायला ना. ते पहिलं होतं, नोकरी असली की द्यायचं. आता सगळं बघायला येतं एकदम परफेक्ट, <laughs> नंतरच.
घरदार पाहिजेत, बंगला. ज्ञानेश्वर दादा, का बरं मेसेज हटविला तुम्ही? प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, नंबर कंपनीमध्ये सुद्धा चांगला पगार आहे. हो आहे, मात्र ते असं म्हणतात ना, गव्हर्मेंट <laughs> गव्हर्मेंट जॉब. पुन्हा सांगावं, पहिलं होतं तसं. कंपनीत असला तरी द्यायचे, आता नाही तसं. आता प्रायव्हेट कंपनीमध्ये छान जॉब असला तरी देईना. देतात एखादे तसे म्हणलं तर. होईल होईल तुमचं नक्की लग्न होईल आणि मुलगी छान भेटेल तुम्हाला. फक्त विसरू नका आम्हाला, बोलवा लग्नाला.
हा.
तोड त्याचे तुकडे. ओके. हो का, छान आहेत ना ताई. आमच्या बंगल्याचं स्वप्न पूर्ण झाले आहे. हो का, बंगला बांधला का तुम्ही? अभिनंदन अभिनंदन ज्ञानेश्वर दादा. छान झालं ना तुमचं. मग यूट्यूबवर होण्याचं सुद्धा स्वप्न लवकरच पूर्ण होईल. माझी इच्छा आहे बघा हो म्हणून तुमचं. तुमचं लग्न होईल मग यावर्षी. 5:30, 5:45. कुछ नहीं ताई, नवीन अपडेट आलेले आहे यूट्यूब चॅनलवर. आता सगळे बदल झालेले आहेत यूट्यूबचा. हो का? काय काय झाले ज्ञानेश्वर दादा? काय काय बदल झाले सांगा बरं. जय भीम नांदेडकर. जय भीम, जय भीम कांबळे साहेब, स्वागत आहे तुमचं. कसे आहेत? लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Like done, okay.
Okay. चाय पिला का कांबळे साहेब?
नाही.
मी बरा आहे. बरं बरं, बरंच राहा खणखणीत.
अभी जरा.
चहा पिली का कांबळे साहेब? काय आहे? का बरं बरं. कोण? मुलगा आहे मुलगा. तो वरडला आ. मुलगा आहे.
ओके. ताई, यूट्यूब चॅनलवर पाहिजे वेगळं होतं का नाही? आता सगळं वेगळंच जुनं तुम्ही खरं सांगता येत आहे का? आहे. आता माझी यूट्यूबची संपूर्ण बदललेली आहे. नवीन मोबाईल बदल झालेला आहे. हो का?
Astagfirullah.
हा. येस दादा, हाय हाय. येस दादा, कसे आहेत? लाईक डन. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि कसे आहेत येस दादा? आणि चाय पिला का? नुसता हाय म्हणून जाऊ नका, लाईक करता आणि जाता. विसरली ताई, फौजी व्हायला तुम्ही. नाही हो येस दादा, मी कधीच विसरत नाही. मी म्हणलं ना येस दादा. चहा झाला का ताई? हो, चहा पिला आता दादा. आणि तुम्ही पिला का चहा येस दादा? यूट्यूबमध्ये खरोखरच बदल झालेला आहे. तुम्ही खरं बघा, आयडीमध्ये आपण व्हिडिओ टाकायचे टाईम, आपण व्हिडिओ टाकायचे हो चॅनलवर हे अपडेट आलेले आहे. तुझ्या माझा यूट्यूब चॅनल अपडेट झाले आहेत. हो का? मी काय आणखीन अपडेट केलं नाही, बघते मी. कसे आहेत ताई तुम्ही? मी छान आहे एकदम. तुम्ही सांगा कसे आहेत यश दादा?
व्हिडिओला कमेंट केली आहे, रिप्लाय देत आहे. हो हो, नक्की नक्की. ताई, तुमचं गाव कोणतं आहे? माझं एलके आहे ना दादा गाव. एलके आहे आणि आम्ही नांदेडला स्थायिक आहे, म्हणजे नांदेडला राहतो आम्ही. आणि तुम्ही कुठून बोलता यश दादा? ताई, माझे पुणे आहे गाव आहे. पुण्याचे आहेत का तुम्ही? Okay okay. काय मी सुट्टीवर आल्यावर या फिरायला आमच्याकडे आहे. Okay okay. कधी येणार आहे तुम्ही सुट्टीवर? आम्ही येणार आहेत एक महिन्यानं. बोला ताई साहेब. चहा पिली का नाही सांगलं कोणी आणि कसे आहे ते सांगलं नाही. नक्कीच येऊ फिरायला. सगळं पुन्हा फिरवा मग आम्हाला. <laughs> सगळं पुन्हा फिरवा. नक्की ताई या फिर. हो, नक्की नक्कीच. या आल्यावर सांग. हो.
मोठे आहेत आहे, तुमच्यापेक्षा मी लहान आहे. हो का? बरं बरं, काय होत नाही तरी भैया. तरी दादा म्हणलं, भैया म्हणलं तरी काय हरकत नाही. ताई, तुमचा नंबर नाही माझ्याकडे. हो का? नाही, नंबर नाही. बघतो आपण जेव्हा भेटलं तेव्हा. मी ड्युटीवर आहे ताई आता. हो का? कुठं आहे ड्युटी आहेस दादा? दाजी बाहेर गेले.
काय झालं आता?
हम्म.
एकच जाऊन काय तर. बंद कर की आता.
बेवफा तेरा खतम करायचं आता. बोला ताई, बोलत आहे दादा, आयुष दादा, बोला ना.
अजून 3 मिनिटं का 1 मिनिट. हां.